पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत प्रतिहल्ला करेल या भीतीनं पाकिस्तानी नेते आणि अधिकारी चांगलेच बिथरलेत. लंडनमध्ये भारतीय विद्यार्थ्यांनी पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा निषेध केला. यावेळी पाकिस्तानी कर्नलनं भारतीय आंदोलकांना इशारा दिलाय. पाहूयात.
डरपोक पाक कर्नल अवकातीत रहा. डरपोक पाकिस्तानी कर्नलचा बाल्कनीत उभं राहून थयथयाट. भारतीय आंदोलकांना डिवचण्याचा कर्नलचा प्रयत्न. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा लंडनमध्ये निषेध करण्यात आला. लंडनमधल्या भारतीय नागरिकांनी या हल्ल्याचा निषेध करत पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी केली. दरम्यान यावेळी पाकिस्तानी राजनैतिक अधिकाऱ्याचा थयथयाट पाहायला मिळाला. पाकिस्तानी कर्नल तैमूर यानं बाल्कनीतून भारतीय आंदोलकांना डिवचण्याचा प्रयत्न केला. सर तन से जुदा करेंगे असा इशारा या डरपोक कर्नल तैमूरनं दिला.
प्रोटेस्ट करने, अपनी एकता दिखाने पाकिस्तान हाई कमीशन के सामने यू के में पहुंचे। लेकिन उसके बाद देखिए पाकिस्तान की शेमफुल एक्ट और पाकिस्तान का घटियापन कि पाकिस्तान के लोग हमारे सामने उस चीज को सेलिब्रेट कर रहे थे, वहां पर डांस कर रहे थे और पाकिस्तान के डिप्लोमेट्स खुद कैप्टन अभिनंदन का एक ब्लैक कार्ड लेके खड़े थे, हमें चाय का कप दिखा के प्रोवोक करा जा रहा था। और इसके बाद भी जब इंडियन डायस्पोरा प्रोवोक नहीं हुआ और वो एक पीसफुल प्रोटेस्ट करता रहा, उसके बाद एक पाकिस्तान डिप्लोमेट गैलरी में आया और उसने गर्दन काटने का इशारा इंडियन डायस्पोरा के तरफ करा। आप देखिए उन्होंने एक डेथ थ्रेट इंडियन डायस्पोरा को दिया, जो कितना गलत काम था और कितना शर्मनाक काम था।
कर्नल तैमूर हा आधी I S आयचा सदस्य होता. दोन हजार आठ मध्ये झालेल्या हल्ल्यानंतर त्याला पाकिस्ताननं लंडनला पाठवल्याचं कर्नल अभय पटवर्धन यांनी सांगितलंय. तसंच तैमूरनं दिलेल्या धमकीनंतर पाकिस्तानची प्रवृत्ती दिसल्याचं देखील पटवर्धन यांनी म्हटलं.
पण त्यांनी जे केलं हे I S आयची आणि त्यांनी जे काही हमासपासून शिकलेले आहेत किंवा अल कायदापासून शिकलेले आहेत त्याची पुन्हा पुनरावृत्ती आहे की साधा सुद्धा मारू नका, त्याला अत्यंत त्रास देऊन मारा म्हणून गळा कापण्याचा त्यांनी हे करून दाखवलं होतं, ॲक्शन करून दाखवली होती.
अभिनंदन.
त्यावेळेला अभिनंदनचा पोस्टर होता, त्यामुळे त्यांनी जेव्हा केलं असेल ते अभिनंदनच्या वेळेला केलं असेल, पण मनोवृत्ती त्यांची तीच आहे.
बावीस तारखेला पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळ्या झाडल्या. या गोळीबारात जवळपास सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला. या घटनेचा निषेध लंडनमध्ये भारताच्या विद्यार्थ्यांनी नोंदवलाय.
पहलगामच्या डोंगरावर पर्यटक घोडस्वारी करत होते. यावेळी दहा ते बारा दहशतवादी अचानक आले आणि त्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. पर्यटकांवर दहशतवाद्यांकडून सतरा मिनिटं गोळीबार करण्यात आला. पर्यटकांना त्यांची नावं विचारून मारल्याची माहिती आहे. काही दिवसांपूर्वी दहशतवादी जम्मू काश्मीरमध्ये दाखल झाल्याची माहिती आहे. दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये रेकी केली आणि त्यानंतर संधी मिळताच हल्ला केला. दहशतवाद्यांनी जवळपास सत्तावीस पर्यटकांची हत्या केली. काही दहशतवादी भारतीय सैन्याच्या वेशात असल्याची माहिती आहे. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याशी पाकिस्तानचा संबंध नसल्याचं पाकिस्तानकडून सांगण्यात आलं. मात्र या हल्ल्याचा निषेध केल्यानं पाकिस्तानला मिरची का लागली? त्यामुळे पाकिस्ताननं कितीही नाकारलं तरी दहशतवाद्यांच्या डोक्यावर पाकड्यांचाच हात असल्याचं यातून स्पष्ट दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.